विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या अभ्यासक्रमातील स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारतीय अर्थव्यवस्थेची प्रमुख वैशिष्ट्ये या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. ब्रिटिशांनी भारतावर जवळपास दीडशे वर्षे राज्य केले. व्यापाराच्या निमित्ताने आलेल्या ब्रिटिशांनी भारतावर राजकीय अस्तित्व प्रस्थापित केले आणि आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी भारताची पिळवणूक केली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जगभर स्वातंत्र्याची भावना प्रखर बनली होती. एखाद्या देशावर राज्य करणे किंवा एखाद्या देशाचा वसाहत म्हणून वापर करणे अयोग्य समजले जात. अमेरिकेने सुद्धा भारतीय स्वातंत्र्याला अनुकूलता दर्शवली होती. याच काळात भारतात स्वातंत्र्य चळवळीने जोर धरला होता. या सर्वांचा परिणाम म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशास स्वातंत्र्य प्राप्त झाले. आता भारताला ज्यावेळी स्वातंत्र्य प्राप्त झाले त्यावेळी भारतीय अर्थव्यवस्थेची काय स्थिती होती किंवा काय वैशिष्ट्ये होती या बाबतीमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी एक दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आपल्या देशाची फाळणी झाली. देशाची फाळणी झाल्यामुळे देशाच्या समस्यांमध्ये वाढ झाली. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी आपल्या देशाची काय वैशिष्ट्ये होती, तर त्यामधील पहिलं वैशिष्ट्य आपल्याला असं सांगता येईल की वसाहत अर्थव्यवस्था. इंग्रजांनी भारतीय अर्थव्यवस्थेचा वापर वसाहत म्हणून केला. भारत कच्चा माल निर्यात करणारा व पक्का माल आयात करणारा देश बनला. म्हणूनच भारताचा आंतरराष्ट्रीय व्यापार असमान होता, म्हणजे असंतुलित होता. निर्यात कमी व आयात अधिक होती. दादाभाई नौरोजींसह अनेक विचारवंत व अर्थशास्त्रज्ञांनी ब्रिटिशांच्या वसाहतविषयक धोरणावर कठोर टीका केली. डॉक्टर बिपिन चंद्रा यांनी असे प्रतिपादन केले की भारताचे ब्रिटिश राजवटीखाली असताना मूलभूत परिवर्तन झाले नाही. तसेच वसाहतविषयक अर्थव्यवस्थेने भारताचे आधुनिकीकरण न होता तो मागासलेला राहिला. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतीय अर्थव्यवस्था लंगडी व दारिद्र्यात खितपत असणारी अशा स्वरूपात होती. म्हणजेच स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारतीय अर्थव्यवस्था ही वसाहत अर्थव्यवस्था होती असं आपल्याला म्हणावं लागेल. दुसरं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे अर्धसरंजामशाही अर्थव्यवस्था. ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात जमीनदारी पद्धत, महालवारी पद्धत व रयतवारी पद्धत अस्तित्वात होती.
जमीनदारी पद्धतीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक झाली. भारतात सरंजामशाही जमिनीशी संबंधित होती. ब्रिटिश काळात जमीनदार हे शेतकरी व सरकार यांच्यामध्ये मध्यस्थ म्हणून कार्य करत होते. जमीनदार शेतकऱ्यांकडून जमिनीचे खूप अधिक प्रमाणात खंड आकारत असे. जमीनदारी पद्धतीमुळे भारतीय शेती मागासलेली राहिली. भारतात स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी व त्यापूर्वी जमीनदारी विरुद्ध कायदे करण्यात आले. तरीही भारतातील काही भागात जमीनदारी पद्धतीचे अस्तित्व टिकून होते. तसेच स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी देशाच्या काही भागात भांडवलशाहीचा प्रवेश होत होता. म्हणजेच स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारतात सरंजामशाही व भांडवलशाही या दोन्हीचे अस्तित्व असल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था अर्ध अर्धसरंजामशाही अर्थव्यवस्था होती असं आपल्याला म्हणावं लागेल. यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेचं तिसरं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे मागासलेली अर्थव्यवस्था. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारतीय अर्थव्यवस्था मागासलेली होती. याचे कारण म्हणजे भारतातील सत्तर टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून होती आणि देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात शेतीचा हिस्सा सत्तावन्न टक्के इतका होता. उत्पन्नाचे असमान वाटप, असमतोल व्यावसायिक रचना, शहरी व ग्रामीण भागाचा असमतोल इत्यादीमुळे भारतीय अर्थव्यवस्था मागासलेली राहिली. सन एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये शहरी व ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाण विचारात घेतल्यास शहरात राहणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाण हे चौदा पॉईंट दोन टक्के इतकं होतं. म्हणजे शहाऐंशी टक्के लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहत होती आणि त्यामुळे आपल्या देशाची अर्थव्यवस्था मागासलेली राहिली असं आपल्याला म्हणता येईल. तसेच भारताच्या मागासलेपणाची काही आर्थिक, सामाजिक व राजकीय कारणेसुद्धा आपल्याला सांगता येतील. त्यामध्ये पहिलं आपल्याला असं म्हणता येईल की वसाहतवाद. मगाशीच आपण चर्चा केली की वसाहत अर्थव्यवस्था हे भारतीय अर्थव्यवस्थेचं प्रमुख वैशिष्ट्य होतं स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी. मग ब्रिटिशांनी वसाहत म्हणून जो वापर केला देशाचा, हे आपल्या देशाच्या मागासलेपणाचं प्रमुख कारण आहे. त्यानंतर दुसरं कारण सांगता येईल आधिक्याचे शोषण. ब्रिटिशांनी भारतीय लोकांचे मोठ्या प्रमाणामध्ये शोषण केलं असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच ब्रिटिशांनी स्वतःच्या कामगारांवर होणारा खर्च, त्यांच्या वेतनावर होणारा खर्च, त्यांच्या पेन्शनवर होणारा खर्च किंवा युद्धासाठी होणारा खर्च, हा सर्व खर्च हा भारतातूनच वसूल केला किंवा भारतीय लोकांकडूनच वसूल केला आणि भारतीय लोकांचं हित कधीच विचारात घेतलं नाही. भारतीय लोकांचं मोठ्या प्रमाणात शोषण केलं आणि त्यामुळे लोकांच्या शोषण झाल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था मागासलेली राहिली. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य मंद भांडवलप्रधान आधुनिकीकरण. देशामध्ये भांडवलप्रधान आधुनिकीकरण हे अत्यंत महत्त्वाचं असतं. उद्योगधंद्यांच्या दृष्टिकोनातून असेल किंवा शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून असेल तर दोन्हींच्या दृष्टिकोनातून भांडवलप्रधान आधुनिकीकरण हे अत्यंत महत्त्वाचं असतं. परंतु ब्रिटिश काळामध्ये आपल्या देशामध्ये भांडवलप्रधान आधुनिकीकरण फारसं झालं नाही किंवा त्याची गती अत्यंत मंद होती आणि त्यामुळे आपल्या देशाचा विकास झाला नाही. त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल भांडवलाची कमतरता. हे एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, कारण आपल्या देशामध्ये पूर्वीपासूनच लोकांचं उत्पन्न फारच कमी होतं. अनेक लोक दारिद्र्यात, गरिबीमध्ये जगत होती आणि अशा परिस्थितीमध्ये शेतीचा विकास असो, उद्योगांचा विकास असो, यासाठी लागणारं जे भांडवल आहे हे भांडवल पूर्वीपासूनच कमी होतं आणि त्यामुळे आपल्या देशाचा विकास होऊ शकला नाही. त्यानंतर कमी दर्जाचे तंत्रज्ञान. आपल्या देशामध्ये जे तंत्रज्ञान होतं हे खूपच जुन्या पद्धतीचं होतं. जुन्या पद्धतीने शेती करणे, जुन्या पद्धतीने उद्योगधंदे चालवणे आणि यामुळे शेतीचा असो किंवा उद्योगांचा असो याची उत्पादन क्षमता ही खूपच कमी होती. तसेच जे कामगार होते किंवा जे श्रमिक होते ते देखील फारसे सुशिक्षित नव्हते किंवा प्र त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांचं तेवढं शिक्षण झालेलं नव्हतं आणि त्यामुळं जे तंत्रज्ञान होतं ते मागासलेलं होतं. त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल संस्थात्मक संस्थांचा अभाव. सॉरी पहिल्यांदा आपण तज्ज्ञ संयोजकांचा अभाव यावर चर्चा करूया. तज्ज्ञ संयोजकांचा अभाव. संयोजक हा उत्पादन प्रक्रियेतला अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. शुम्पीटरच्या मतानुसार एखाद्या देशाच्या विकासामध्ये संयोजकाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण संयोजक हा उद्योगाचा कप्तान असतो. त्याच्या अभावी औद्योगिकीकरण न झाल्याने देश मागासलेला राहू शकतो. तर पूर्वीपासूनच आपल्या देशामध्ये संयोज तज्ज्ञ संयोजकांचा अभाव होता. त्यानंतर पुढचं आपल्याला कारण सांगता येईल संस्थात्मक संस्थांचा अभाव. आपल्या देशामध्ये आर्थिक संस्था ज्या होत्या, उदाहरणार्थ बँका असतील, वित्तीय संस्था असतील, तर यांचं प्रमाण त्या काळात खूपच कमी होतं. बोटावर मोजक्या मोजता येतील इतपत बी नव्हतं. तर त्यामुळे आपल्या देशामध्ये जे लागणारा भांडवल पुरवठा असेल, कारण या आर्थिक संस्था भांडवल पुरवठ्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात, परंतु त्या काळामध्ये या संस्थात्मक संस्थांचा अभाव असल्यामुळे भांडवलाची टंचाई निर्माण होत होती आणि आपला देश त्या ठिकाणी मागासलेला होता. त्यानंतर पुढचं कारण सांगता येईल आपल्याला सांस्कृतिक सामाजिक सांस्कृतिक अडथळे. आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात आहे. पूर्वी पूर्वी आपण पाहतो की अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात होती. तर ह्या काही अडचणींमुळे आपल्या देशामध्ये आर्थिक विकासामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक अडथळे निर्माण होत होते. तर अशा पद्धतीने आपल्या देशाची अर्थव्यवस्था त्या काळात मागासलेली होती आणि त्याची काही कारणं आपल्याला अशा पद्धतीने स्पष्ट करता येऊ शकतात. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेचं पुढचं वैशिष्ट्य म्हणजे स्थिर अर्थव्यवस्था. स्थिर अर्थव्यवस्था म्हणजे नक्की काय, तर घटते दरडोई उत्पन्न हे स्थिर अर्थव्यवस्थेचे निदर्शक मानले जाते. म्हणजे ज्यावेळेस देशातील लोकांचं दरडोई उत्पन्न घटत असतंय त्यावेळेस ती अर्थव्यवस्था स्थिर अर्थव्यवस्था आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. भारतीय अर्थव्यवस्थेतही त्या काळात दरडोई उत्पन्न पातळी ही घटत होती. म्हणूनच प्रोफेसर व्ही व्ही भट्ट म्हणतात, भारतीय अर्थव्यवस्था आर्थिक स्थिरतेच्या अवस्थेतून जात आहे, म्हणून भारत प्रगत होण्याऐवजी अप्रगत बनला. तर त्या काळात भारतातील लोकांचं दरडोई उत्पन्न जे होतं हे दरडोई उत्पन्न कमी होत होतं किंवा घटत होतं असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आता हे दरडोई उत्पन्न का घटत होतं याच्या मागे काहीतरी कारणे असावीत, तर ती काय कारणे आपण पुढीलप्रमाणे चर्चा करणार आहोत. त्यातील पहिलं कारण आपल्याला सांगता येईल की साधनसामग्रीची अल्पता.
एखाद्या देशाचा विकास त्या देशातील उपलब्ध साधनसामग्रीवर अवलंबून असतो. म्हणजेच एखाद्या देशाच्या देशामध्ये जर साधनसामग्रीची उपलब्धता कमी असेल तर त्या देशाचा विकास हा फारशा वेगाने होत नाही, किंवा एखाद्या देशात साधनसंपत्ती आहे परंतु त्याचा पर्याप्त वापर केला जात नाही तरी देखील त्या देशाचा विकास होत नाही. तर आपल्या देशामध्ये देखील तसंच झालं की साधनसामग्रीची पूर्वी उपलब्धता आपल्याकडे होती, परंतु ब्रिटिशांनी ती साधनसंपत्ती मोठ्या प्रमाणामध्ये इंग्लंडला नेली आणि इतर काही जी साधनसंपत्ती होती त्याचा फा पर्याप्त वापर झाला नाही आणि त्यामुळे आपला देश हा मागासलेला राहिला. दुसरं कारण आपल्याला सांगता येईल की मागास तंत्रज्ञान. आपल्या देशामध्ये मागासलेल्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे आपल्या देशातील शेती क्षेत्राचा विकास फारसा झालेला नव्हता, उद्योग क्षेत्राचा विकास झालेला नव्हता आणि त्यामुळे लोकांच्या उत्पन्नात वाढ झाली नाही आणि आपला देश किंवा आपली अर्थव्यवस्था ही स्थिर अर्थव्यवस्था होती असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर योग्य दृष्टिकोन व संस्थात्मक रचनेचा अभाव हे कारण आपल्याला सांगता येईल. म्हणजे लोकांचा दृष्टिकोन हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पूर्वी आपण पाहतो की आपल्या देशामध्ये शेती ही फक्त उदरनिर्वाहाचे साधन म्हणून केली जात होती. अलीकडे तो दृष्टिकोन बदललेला आहे, पण त्या काळामध्ये फक्त शेती ही उदरनिर्वाहाचे साधन म्हणून पाहिले जात होतं. तर लोकांचा जो दृष्टिकोन होता हा दृष्टिकोन देखील आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण करणारा होता. म्हणजेच वेरा एस्टले हे म्हणतात, स्थिर अवस्थेचे कारण म्हणजे लोकांचा बिगर आर्थिक दृष्टिकोन, म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोन त्या काळामध्ये लोकांचा नव्हता आणि लोकांच्या आध्यात्मिक दृष्टिकोनामुळे देशाच्या आर्थिक विकासात अडचण निर्माण होत होती. त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल लोकसंख्येचा ताण. आता भारतामध्ये पूर्वीपासूनच एक महत्त्वाची समस्या आहे आपल्याला सांगता येईल, वाढती लोकसंख्या. म्हणजे ज्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढत होती त्या प्रमाणामध्ये देशातील उत्पादन हे वाढत नव्हतं किंवा त्या प्रमाणात ल देशातील लोकांना रोजगार उपलब्ध होत नव्हते, त्या प्रमाणात देशातील लोकांच्या उत्पन्नात वाढ होत नव्हती आणि त्यामुळे आपल्या देशातील जी अर्थव्यवस्था होती ती अर्थव्यवस्था ही स्थिर राहिली. त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल की वसाहतविषयक धोरण. ब्रिटिशांचं जे वसाहतविषयक धोरण होतं हे वसाहतविषयक धोरण आपल्या अर्थव्यवस्थेला स्थिर ठेवण्यामध्ये कारणीभूत ठरलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि शेवटी आपल्याला सांगता येईल की आर्थिक पिळवणूक.
ब्रिटिशांनी जी भारतीयांची आर्थिक पिळवणूक केली, ही आर्थिक पिळवणूक आपल्या देशातील अर्थव्यवस्था स्थिर राहण्यामागचं एक महत्त्वाचं कारण आहे असं आपल्याला म्हणता येईल. यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेची काही इतर प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. या इतर प्रमुख वैशिष्ट्यांच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आपण सांगता येईल की रिकामी अर्थव्यवस्था. ब्रिटिशांनी भारतीय अर्थव्यवस्था ही रिकामी करून ठेवली होती. म्हणजे मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे ब्रिटिश कर्मचाऱ्यांचे पगार असतील, ब्रिटिश कर्मचाऱ्यांची पेन्शन असेल, युद्धावर होणारा खर्च असेल, हा सर्व खर्च भारतातून वसूल केला जात होता. आणि दुसऱ्या महायुद्धानंतर भारताच्या उद्योगांचे तुकडे झाले आणि त्यांचे भौतिक भांडवल नष्ट झाले आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही रिकामी झाली असं आपल्याला म्हणता येईल. दुसरं कारण आपल्याला सांगता येईल, दुसरं वैशिष्ट्य लंगडी अर्थव्यवस्था. ब्रिटिशांनी दीडशे वर्ष जे राज्य केलं, हे राज्य करत असताना त्यांनी भारतीय लोकांमध्ये धार्मिक भेदभाव निर्माण केले, भाषिक भेदभाव निर्माण केले, सांस्कृतिक भिन्नता जी होती त्याचा फायदा त्यांनी घेतला आणि देशामध्ये एक तणावाचं वातावरण त्यांनी निर्माण केलं. फोडा व झोडा अशा पद्धतीची त्यांनी संकल्पना वापरली आणि त्यामुळे आपल्या देशाची अर्थव्यवस्था फाळणीच्या फाळणीपर्यंत गेली आणि देशाची फाळणी झाली. इतका गंभीर धक्का आपल्या देशाला बसला. तसेच आपण पाहतो की फाळणीमुळे ताग व कापड गिरण्या ह्या भारतात राहिल्या व ताग उत्पादन करणारा जो प्रदेश होता तो पाकिस्तानमध्ये राहिला आणि यामुळे आपला देश त्या काळामध्ये लंगडी अर्थव्यवस्था म्हणून अस्तित्वात राहिली असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला अप्रगत उद्योग. आपल्या देशातील जे अप्रगत उद्योग होते हे एक त्यावेळेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येईल. त्या काळात आपल्या देशामध्ये आपण पाहतो की आपल्या देशातील जे उद्योगधंदे होते ते इतर देशांच्या उद्योगधंद्यांशी स्पर्धा करू शकत नव्हते. कारण आपण पाहतो की मागासलेल्या तंत्रज्ञानाचा आपण वापर करत होतो, जुन्या पद्धतीने उत्पादन घेत होतो आणि आपला उत्पादन खर्च जो होता हा अधिक असल्यामुळे त्या वस्तू ह्या इतर देशातील वस्तूंशी स्पर्धा करू शकत नव्हत्या. तर हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येऊ शकतं. आता हे जे उद्योगधंदे होते हे अप्रगत का राहिले त्याचे पण काही आपल्याला कारणं सांगता येऊ शकतात. त्यातील आपल्याला कारण सांगता येईल की औद्योगिक संरचना विषम होती. आता औद्योगिक संरचना विषम होती म्हणजे काय, की काही मोजक्याच उद्योगांकडे जास्त लक्ष केंद्रित केलं गेलं होतं. म्हणजेच समजा साखर उद्योग असेल, वनस्पती तेल उद्योग असेल, कापड उद्योग असेल, लोह पोलाद उद्योग असेल, तर या उद्योगांचा पण विचार केला तर या उद्योगांचा एकूण उत्पादनामध्ये म्हणजे एकूण औद्योगिक उत्पादनामध्ये चौऱ्याऐंशी टक्के वाटा होता आणि इतर उद्योगांचा सोळा टक्के होता. म्हणजे ही तफावत त्या ठिकाणी होती. त्यानंतर कामगारांचा जर त्यानंतर आपल्याला दुसरं कारण सांगता येईल की कामगारांचा हिस्सा कमी होता. आता आपण पाहतो की भारतामध्ये त्या काळात पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या शेतीमध्ये कार्य करत होती. दुसरं आपण पाहतो की औद्योगिक क्षेत्रामध्ये जे काही कामगार आहेत ते कामगार खूपच कमी प्रमाणात होते. म्हणजे नऊ पॉईंट पाच टक्के कामगार हे खाणकाम व कारखानदारी क्षेत्रामध्ये काम करत होते. मात्र या क्षेत्रातील लोकांचं जे उत्पन्नामध्ये सहभाग होता तो सतरा टक्के होता. आणि शेती क्षेत्रातील उत्पन्नाचा हिस्सा आपण पाहतो की पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या शेती क्षेत्रामध्ये कार्य करत होती, मात्र तिथून उत्पन्नामध्ये त्याचा जो वाटा होता तो सत्तावन्न टक्केच होता. म्हणजे ही जी तफावत होती या तफावतीमुळे देखील आपल्या देशामध्ये म अर्थव्यवस्था मागासलेली राहिली. त्यानंतर विदेशी भांडवल. आता विदेशी भांडवल हा एक महत्त्वाचा मुद्दा होता की पूर्वी जे स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर इंग्रजांनी जे काय भांडवल गुंतवणूक केली होती ती भांडवल त्यांनी पूर्णपणे घेऊन गेले आणि त्यामुळे या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी निर्माण झाल्या असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आयातीतील उद्योगांची भूमिका. आता यामध्ये आपल्याला सांगता येईल की यंत्रे असतील, कॉस्टिक सोडा असेल, अमोनिया सल्फेट सायकल इत्यादी औद्योगिक आयातीवरील देशांचे अवलंब अवलंबनाने आयात अत्यंत कमी होती. आता म्हणून भारतात त्या काळात आयात पर्यायी मार्ग स्वीकारावा लागला. त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल की संकटग्रस्त अर्थव्यवस्था. दुसऱ्या महायुद्धामुळे मोठ्या प्रमाणात भाववाढ झाली होती. आंतरराष्ट्रीय व्यापार युद्धामुळे घटला होता. त्यानंतर फाळणीमुळे अत्यंत दयनीय अवस्था निर्माण झाली होती. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था एक प्रकारे संकटात सापडली होती असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि शेवटचं कारण आपल्याला असं सांगता येऊ शकतं ते म्हणजे श्रमिकांची अल्प उत्पादकता.
आपल्या देशातील जे श्रमिक आहेत त्या देशातील श्रमिकां आपल्या देशातील श्रमिकांची उत्पादकता ही इतर देशांच्या तुलनेमध्ये खूपच कमी होती. म्हणजे उत्पादन घेण्याची क्षमता जी होती खूपच कमी होती. जे एकोणीसशे पंचेचाळीसमधले जर आपण विचार केला की भारतातील दर श्रमिक सूत उत्पादन करणारं जर श्रमिकाचं उत्पादन विचारात घेतलं तर भारतातील सूत उत्पादक श्रमिक हे एक पॉईंट नऊ किलो ग्रॅमचं उत्पादन घेत होतात. त्याचवेळी जपानमधील जो श्रमिक असेल तो तीन पॉईंट चार किलोग्रॅमचं उत्पादन घेत होता आणि अमेरिकेमधील जो श्रमिक असेल तो सहा पॉईंट नऊ किलोग्रॅमचं उत्पादन करत होता. म्हणजे ही जे श्रमिकांची उत्पादकता आहे ही श्रमिकांची उत्पादकता ही कमी होती आणि त्यामुळंच आपल्या देशातील जे उद्योगधंदे आहेत हे उद्योगधंदे हे अप्रगत राहिले असं आपल्याला सांगता येईल. तर अशा पद्धतीने आपल्या देशाची अर्थव्यवस्था स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी कशा स्वरूपाची होती किंवा तिची काय वैशिष्ट्ये होती या बाबतीमध्ये आपण आज चर्चा केलेली आहे.